नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक पस्तीस, उपमन्यूला वरप्राप्ती. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, मुनींनो, उपमन्यूच्या तपश्चर्येच्या तेजामुळे देवांना फार त्रास होऊ लागला. ते वैकुंठात विष्णूपाशी गेले. त्यांना नमस्कार करून सर्व हकीकत सांगितली. श्रीहरींनी मनोमन नीट विचार केला. ते मंदारचलावर गेले. तिथे शिवजींना प्रणाम करून म्हणाले, भगवन, उपमन्यू नावाचा एक ब्राह्मण कुमार दूध मिळावे या उद्देशाने तप करत आहे. त्याच्या तपश्चर्येच्या तेजाने हे जग दग्ध होईल की काय अशी आशंका निर्माण झाली आहे. तुम्ही त्याचे निवारण करावे अशी माझी विनंती आहे. त्यांची विनंती मान्य करून शिवजींनी श्रीहरींचे आणि त्यांच्या समवेत आलेल्या देवांचे समाधान केले. त्या सर्वांना आपापल्या स्थानी जाण्यास सांगितले. त्यानंतर शिवप्रभूंनी देवराज इंद्राचे रूप धारण केले. ते ऐरावतावर आरूढ झाले. सूर, असुर, सिद्ध आणि महानागांना घेऊन ते उपमन्यूच्या तपोवनाकडे निघाले. त्यासमयी तो गजराज उजव्या सोंडेत चामर धरून शचीसहित दिव्यरूप इंद्राला वारा घालत होता आणि डाव्या सोंडेने त्या दोघांवर छत्र धरून पुढे चालत होता. इंद्ररूपधारी भगवान शंकर उपमन्यूच्या आश्रमापाशी आले तेव्हा त्या मुनीने नतमस्तक होऊन त्यांना वंदन केले आणि म्हणाला, भगवन, तुम्ही स्वतः येथे आलात, त्यामुळे माझा आश्रम खरोखरच पवित्र झाला आहे. इंद्र म्हणाला, हे उत्तम व्रताचे पालन करणाऱ्या उपमन्यू, हे महामुने, तुझ्या तपश्चर्येने मी प्रसन्न झालो आहे. मी तुझे सर्व मनोरथ पूर्ण करीन. तू माझ्याकडून इष्टवर मागून घे. उपमन्यू म्हणाला, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर ही माझी शिवभक्ती उत्तरोत्तर वृद्धिंगत होईल, असा आशीर्वाद द्या. इंद्र म्हणाला, धौम्याग्रजा, तू मला ओळखत नाहीस काय? मी त्रैलोक्याचा अधिपती आहे, अमरांचा राजा आहे. सर्व देव मला नमस्कार करतात. तू माझा भक्त हो, माझी पूजा कर, त्याने तुझे कल्याण होईल. मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करीन, तुला हवे ते देईन. तू निर्गुण रुद्राचा त्याग कर, जो देवसमूहाच्या बाहेर असून पिशाच भावास प्राप्त झालेला आहे. त्या निर्गुण रुद्राकडून तुझे कोणते कार्य सिद्धीस जाणार आहे? ते ऐकून पंचाक्षर मंत्राचा जप करणारा उपमन्यू एकदम सावध झाला. हा इंद्र आपल्या धर्मात विघ्न उत्पन्न करायला आला आहे हे त्याच्या लक्षात आले. तो म्हणाला, देवराज, तुम्ही शिवप्रभूंची निंदा करताना ते निर्गुण आहेत असे सांगून स्वतःच त्यांचे महत्त्व कथन केले आहे. तुम्ही देवराज आहात ना? मग देवेश्वरांचेही ईश्वर असलेल्या भगवान रुद्रांना तुम्ही ओळखत नाही? ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे जनक आहेत. प्रकृतीच्या पलीकडचे आहेत. ब्रह्मवादी लोक त्यांना सत असत, व्यक्त अव्यक्त, नित्य व एक व व अनेक असे म्हणतात. ते युक्तिवादाच्या पलीकडचे, सांख्य आणि योग यांच्या सारभूत अर्थाचे ज्ञान प्रदान करणारे आहेत. ते उत्कृष्ट आहेत हे जाणूनच तत्वज्ञानी पुरुष त्यांची उपासना करतात. भगवान शंकर हे माझे आराध्य दैवत आहेत. माझे सर्व मनोरथ पुरवण्यास समर्थ आहेत. मला जे काही मागायचे आहे ते मी त्यांच्याचकडे मागेन. शिवनिंदा ऐकणे हे पापच आहे. शिवनिंदा ऐकताच त्या निंदकाचा वध करून स्वतःचाही देहत्याग केल्यास तो शिवलोकी जातो असे मी ऐकले आहे. अरे देवाधमा, दूध मिळवण्याची माझी इच्छा या जन्मी पूर्ण होवो की न होवो मला त्याची पर्वा नाही. पण आज शिवास्त्राने तुझा वध करून मीही देहत्याग करणार आहे एवढे मात्र खरे. उपमन्यू इंद्राला मारण्यासाठी उद्युक्त झाला. त्याने हातात भस्म घेतले. ते अघोर अस्त्राने अभिमंत्रित केले आणि मोठ्याने गर्जना करून देवराजावर भिरकावले. मग त्याने स्वतःचाही देहत्याग करण्याचे ठरवले. त्याने शिवचरणांचे स्मरण केले आणि आग्नेयी धारणा, एकाग्रता आणि धीरता धारण केली. तेव्हा शिवजींनी त्या धारणेला आपल्या सौम्य दृष्टीने थांबवले. त्याला आत्मत्यागापासून निवृत्त केले. उपमन्यूने सोडलेले अघोरास्त्र नंदीने मध्येच अडवून पकडले. त्यानंतर शिवप्रभूंनी इंद्ररूप टाकून त्या बालयोग्याच्या मूळ स्वरूपात दर्शन दिले. त्याला हजारो क्षीरसागर, दधिसागर, घृतसागर, सुधासागर, रसासागर, भक्ष्य आणि भोज्य पदार्थाचे सागर तसेच अपूपांचे पर्वत दाखवले. मग त्याला पार्वतीसह वृषभारूढ स्थितीतील आपले स्वरूप दाखवले. त्यांच्या हातात त्रिशूळ आदी दिव्य अस्त्रे होती आणि सभोवती अनेक गणाध्यक्ष होते. त्यावेळी देवलोकी दुदुंबी वाजू लागल्या. आकाशातून फुलांचा वर्षाव होऊ लागला. ब्रह्मा, विष्णू, इंद्रादी देवांनी दशदिशा आच्छादून गेल्या. शिवप्रभूंचे ते अनुपम स्वरूप पाहून उपमन्यू धन्य धन्य झाला. त्याच्या आनंदाला पारावारच उरला नाही. त्याने भक्ती विनम्र होऊन शिवजींना दंडवत प्रणिपात केला. शिवजींनी प्रसन्न हास्य करून त्याला जवळ घेत बोलावले. त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्याच्या मस्तकाचे अवघ्राण करून त्याला अनेक वर दिले. ते म्हणाले, बाळ उपमन्यू, तू आपल्या भाऊबंदांसमवेत आपल्या इच्छेनुसार भक्ष्य भोज्य पदार्थांचा भरपूर उपभोग घेशील. नेहमी दुःखरहित आणि सुखी राहशील. तुझ्या हृदयात माझी निरंतर भक्ती राहील. आजपासून तू माझा पुत्र आहेस. पार्वती तुझी माता आहे. मी तुला क्षीरसागरच नव्हे तर दही, तूप, मध, फळांचे रस आणि भक्ष्यभोज्य पदार्थ यांचे सागरही देत आहे. हे अपूपांचे पर्वतही देत आहे. त्यांचा स्वीकार कर. मी तुला अमरत्व आणि शाश्वत गाणपत्य पदही देत आहे. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता तुझ्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सांग. मी तुझ्या सर्व अभिलाषा वररूपाने पूर्ण करणार आहे. त्यानंतर शिवजींनी उपमन्यूला आलिंगन दिले. त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले. हा तुझा पुत्र आहे असे म्हणून त्याला पार्वतीच्या कडेवर दिले. तिने त्याच्याकडे मातृसुलभ वात्सल्याने पाहिले. त्याच्या मस्तकावर आपला वरद हस्त ठेवून त्या अविनाशी कुमारपद दिले.
क्षीरसागराने मूर्त स्वरूप धारण करून त्याला आपले सारभूत अनश्वर स्वादिष्ट दूध समर्पित केले. उपमन्यूचे किती कौतुक करू असेच पार्वतीला झाले होते. तिने त्याला योन योगजनित ऐश्वर्य, नित्य संतोष, अविनाशिनी ब्रह्मविद्या आणि उत्तम समृद्धी प्रदान केली. त्याचे तपोमय तेज पाहून प्रसन्न झालेल्या शिवजींनी त्याला पुन्हा दिव्य वर दिले. पाशुप्रत व्रत, पाशुपत ज्ञान, तात्विक व्रतयोग, प्रवचनासाठी उत्तम वक्तृत्व आणि चातुर्य प्रदान केले. भगवान शिव आणि जगदंबा पार्वती यांच्याकडून दिव्य वर आणि नित्य कुमारत्व प्राप्त झाल्यामुळे उपमन्यू कृतकृत्य झाला. त्याने शिव अंबेला पुन्हा पुन्हा नमस्कार केला. मग तो शिवप्रभूंना उद्देशून म्हणाला, हे देवदेवेश, हे परमेश्वर, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला तुमची दिव्य आणि अव्यभिचारिणी भक्ती द्या. तुमच्याशी संबंधित असलेल्या सर्वांवर माझी श्रद्धा असावी, त्याचप्रमाणे मला तुमचे दास्यत्व, उत्कृष्ट स्नेह आणि नित्य सामीप्य प्रदान करा. त्यानंतर उपमन्यूने शिवप्रभूंची प्रसन्न चित्ताने स्तुती केली व म्हणाला, हे प्रभू, तुम्ही देवादिदेव आहात, शरणागतांवर प्रेम करणारे आणि करुणेचे सागर आहात. तुम्ही माझ्यावर नित्य प्रसन्न राहा. त्याच्या स्तुतीने आणि प्रार्थनेने शिवजी संतुष्ट झाले. ते म्हणाले, पुत्र उपमन्यू, तू माझा दृढ भक्त आहेस, म्हणून तू माझ्याकडून जे काही मागितलेस ते सर्व मी तुला दिले आहे. तुला अजर, अमर, दुःखरहित, यशस्वी, तेजस्वी आणि दिव्य ज्ञानाने संपन्न केले आहे. तुझे बांधव, कुळ आणि गोत्र अक्षय राहील. तू निरंतर माझी भक्ती करशील. मी तुझ्या आश्रमात नित्य वास करेन. तू माझ्या समीप आनंदाने विहार करशील. त्यानंतर कोट्यावधी सूर्यासमान दैदित्यमान महेश्वर तेथेच अंतर्धान पावले. त्यांच्याकडून दिव्य वर मिळाल्यामुळे उपमन्यू प्रसन्न आणि सुखी झाला. त्याच्या तपश्चर्येची अशी उत्तम सांगता झाली होती. शिवजींचे गुणगान करत तो आनंदाने आपल्या मातेपाशी गेला. अध्याय पस्तीसावा समाप्त. वायवीय संहितेचा पूर्वार्ध संपूर्ण.